नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र आता विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. त्याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये म्हणजे मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर अजून टिकून आहे. जर आपण या ठिकाणी सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर हिंगोलीचा भाग आहे, परभणी आणि नांदेडचे भाग मध्यम ते मुसळधार पाऊस या ठिकाणी सक्रिय आहे. आपणही या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज दिला होता, त्याप्रमाणे नांदेडमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यानंतर हिंगोलीचा बराचसा भाग आहे, परभणीच्या बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर टिकून आहे, जोरदार पाऊस सरी आहेत. त्यानंतर वाशिम, यवतमाळकडे सुद्धा पावसाच्या सरी दिसत आहेत. यानंतर जालना, बीड आणि धाराशिवकडे ढगाळ हवामान, काही ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळतील किंवा आता सध्या आहे त्या ठिकाणी तसं वातावरण. त्यानंतर सिंधुदुर्गाच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे. सध्या इश सव्वा आठच्या सॅटेलाईट इमेजमध्ये इतर ठिकाणी विशेष पाऊस दिसत नाही. मात्र येत्या चोवीस तासामध्ये जर आपण पाहिलं तर येत्या चोवीस तासामध्ये आपल्याला अमरावती, त्यानंतर हिंगोली, नांदेडचे काही भाग असेल उत्तरेकडील, खास करून यवतमाळचे पश्चिम भाग, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा हा मोठा भाग आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तर काही ठिकाणी बिना गर्जनेच्या मध्यम तर बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच नाशिक, अहिल्यानगरचे थोडेसे पूर्वेकडील किंवा उत्तर पूर्वेकडील भाग असतील, धाराशिव, लातूर, नांदेडचा राहिलेला भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस सार्वत्रिक नसेल. कोकण आणि घाटाच्या आसपास संपूर्ण कोकण, मुंबई, ठाणे, पालघरपासून तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर इकडे अहिल्यानगर, पुणे, सोलापूरचे काही भाग असतील या ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इतर भाग आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी क्वचितच झाल्या तर हलक्या किंवा हलक्या मध्यम सरी होतील, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.